पुण्यात प्रभाग रचनेच्या प्रक्रियेत भाजपचा वाढता हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही. महानगरपालिका प्रशासनानं याबाबत वेळी सुधारणा न केल्यास महाविकास आघाडीकडून प्रभाग रचनेला कोर्टात आव्हान दिलं जाईल असा इशारा दिलाय.
कधी नोटीस सुद्धा नाही, गुन्हा दाखल सुद्धा येत नाही.
या संदर्भात आयुक्त नवलकिशोर राम यांना एक निवेदन दिलंय.
त्यामुळे त्यांनी आता दुसरं केलं. आज आठ
तसंच पुणे शहरातील विविध भागात हेतुपुरस्सर धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजून घेण्याची सत्ताधाऱ्यांची नीती आहे. पोलीस प्रशासनानं याबाबत कठोर भूमिका घ्यावी आणि शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी अशी मागणी करण्यात आली.
भवानी पेठमध्ये सेम पद्धतीने टिळेकरांनी आंदोलन केलं महिनाभरावर, त्याला कधी नोटीस सुद्धा नाही, गुन्हा दाखल सुद्धा येत नाही.
पुण्यामध्ये प्रभाग रचनेमध्ये भाजपचा हस्तक्षेप होतोय असा आरोप महाविकास आघाडीने केला, त्यामुळे कोर्टात धाव घेणार असल्याचा इशाराही देण्यात आला.
त्यामुळे त्यांनी आता दुसरं केलं. आज आठ
तर सुधारणा झाली नाही तर मग कोर्टात जाण्याचा इशारा महाविकास आघाडीनं दिलेला आहे.
भवानी पेठमध्ये सेम पद्धतीने टिळेकरांनी आंदोलन केलं महिनाभरावर, त्याला कधी नोटीस सुद्धा नाही, गुन्हा दाखल सुद्धा येत नाही.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होऊ शकतो. प्रभाग रचना प्रक्रियेमध्ये भाजप भाजपचा हस्तक्षेप वाढतोय, त्यामुळेच महाविकास आघाडीनं हा इशारा दिलेला आहे.
त्यामुळे त्यांनी आता दुसरं केलं. आज आठ.
नवलकिशोर राम यांना याबाबतचं निवेदनही दिलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.